आज दसरा मेळावा मुंबईमध्ये दोन दसरा मेळावे होत आहेत आणि या मेळाव्यांकडे सध्या सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं पाहायला मिळते आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत उद्योग मंत्री Uday Samant सर. सामंत साहेब, मुंबईतल्या मेळाव्याचं वैशिष्ट्य आहे, शिवसेनेचा मेळावा होतो आहे, काय कसं बघता आजच्या मेळाव्याकडे?
दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर पुराची देखील पार्श्वभूमी आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून वंदनीय बाळासाहेबांचा जो विचार होता की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, या धर्तीवर एकनाथ शिंदे साहेबांनी विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र इथं जिथं पूरजन्य परिस्थिती आहे इथल्या शिवसैनिकांनी या मेळाव्याला येऊ नये अशा पद्धतीचे निर्देश दिलेत. त्यांनी ज्यांच्याकडे नुकसान झाले त्यांच्या घरामध्ये जाऊन त्यांच्यासोबत दसरा साजरा करावा अशा पद्धतीची सूचना केलेली आहे. आणि MMR रिजनचा एक मेळावा जी प्रथा परंपरा दसरा मेळाव्याची आहे त्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये होतोय आणि म्हणून मला असं वाटतं की जो निर्णय दसरा मेळाव्याच्या बाबतीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला आहे हाच खऱ्या अर्थानं वंदनीय बाळासाहेबांचा विचार आहे.
उद्धव ठाकरे सेनेचा सुद्धा या ठिकाणी मेळावा होतो आहे. या मेळाव्यामध्ये कदाचित राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघं एकत्र येण्याची घोषणा सुद्धा होऊ शकते. कसं बघता या राजकीय समीकरणाकडे आणि या मेळाव्याकडे?
कोण एकत्र येतय, कशासाठी एकत्र येतय, कधी एकत्र येतय याच्यासाठी आमचा मेळावा नाही आहे. ज्यांचा मेळावा shivaji park वर आहे तो कसा होणार आहे, कशा पद्धतीनं होईल हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे. शिवसेना, ज्या शिवसेनेकडे धनुष्यबाण आहे, ज्या शिवसेनेकडे वंदनीय बाळासाहेबांचा विचार आहे, बाळासाहेबांचा सामाजिक आदेशाचा वारसा आहे, हा शिवसेनेचा मेळावा नेस्कोमध्ये होतोय आणि काही जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये होतोय आणि बाकी सगळे आमचे शिवसैनिक दसरा मेळाव्याच्या निमित्तानं पूरजन्य परिस्थितीमध्ये पूरग्रस्त भागातील बाधितांना मदत करणार आहेत.
शिंदे साहेब काय मार्गदर्शन करणार याची सगळी उत्सुकता लागून राहिलेली आहे. शिवाय काय वाटतं तुम्हाला, शिंदे साहेब काय या मेळाव्याच्या दृष्टीने काय सांगू शकतील?
एकतर हे निश्चित आहे की शिंदेसाहेब बाकीच्यांसारखे शिव्या घालणार नाहीत, बाकीच्यांसारखे लोकांची बदनामी करणार नाहीत, बाकीच्यांसारखं असंबंध बोलणार नाहीत, हे निर्विवाद आहे. शिवसेनेनं सामाजिक काम केलं पाहिजे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जात असताना देखील आपण केलेलं सामाजिक काम आणि विकासात्मक काम हे जनतेसमोर राहावं याच पद्धतीचं माननीय शिंदेसाहेबांचं मार्गदर्शन असणार आहे.
एक शेवटचा प्रश्न की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, खास करून मुंबई महानगरपालिका निवडणुका येत आहेत, अशा वेळेला दोन दसरा मेळावे होतात, कसं बघता याच्याकडे, काय वाटतं, काय संदेश जाईल याच्यातून नेमका?
गेली 3 वर्ष माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केल्यापासून आणि धनुष्यबाण आमच्याकडे आल्यापासून हे दसरे मेळावे 2 होत आहेत, परंतु जनतेनं कुठचा दसरा मेळावा स्वीकारला हे विधानसभेमध्ये देखील निश्चित मतदारांनी केलेला आहे. त्याच्यामुळे महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये देखील धनुष्यबाणावरच शिक्कामोर्तब होईल हे आपल्याला पुढच्या वर्षीच्या दसरा मेळाव्यातनं ऐकायला मिळेल.
नक्कीच. हे होते उद्योगमंत्री Uday Samant सर. कॅमेरामन समित गजनेसह मी मनोज लेले, TV9 Marathi, Ratnagiri.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.